जय शिवराय मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचा अपडेट आहे. ते अपडेट म्हणजे राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pik vima हा जमा होत आहेत. याच्यामध्ये आता नेमका हा कोणता pik vima आहे, त्याच्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे किंवा कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसातून प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक अपडेट आहे. ते अपडेट म्हणजे जे काय प्रधानमंत्री फसल पीक विमा योजना आहे तर त्या योजनेचे 25% अग्रिमचा पीक विमा हा राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होताना आपण पाहिला आहे. याच्यामध्ये जो काय खरीपचा पीक विमा असेल 2024चा हा अग्रिमचा 25% पीक विमा राज्यातील सर्वच्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला होता तर अशासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा झालेला आहे. आणि त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला नव्हता अशासुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा झालेला आहे. याच्यामध्ये पाहिलं असाल 25% जो काय अग्रिमचा पीक विमा आहे तर तो एका महिन्याच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जातो. परंतु काही तांत्रिक अडचणी असतील तर त्याच्यामुळं हा पीक विमा समोर ढकलला होता आणि या कालावधीमध्ये राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्यामध्ये ही जी काय पीक विम्याची रक्कम असाल तर ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर हेक्टरी 6,000 ते 7,000 रुपये हा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आता याच्यानंतर जो काय उर्वरित पीक विमा असेल खरीपचा 2024चा याच्यामध्ये हा सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. आणि त्याच्यानंतर सन 2022-23 त्याच्यानंतर 23-24 या कालावधीमध्ये जो काय खरीपचा पीक विमा असेल किंवा रब्बीचा पीक विमा असेल हा सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला आणि याच्यासाठी निधीसुद्धा वितरित केला आहे आणि लवकरच हा पीक विमासुद्धा राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. आता याच्यामध्ये या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकूण 29 जिल्ह्याचा अपडेट जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये नेमके कोणते जिल्हे पात्र आहेत, कोणते महसूल मंडळे पात्र आहेत याची सविस्तर माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती पीक विमा योजनेविषयी जी की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि याच्याविषयी तुम्हाला जर काही अडचणी असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.